भंडारा जिल्ह्यामध्ये भरधाव ट्रकच्या धडकेत दुचाकीस्वार शिक्षिका ठार झाली आहे. ही घटना लाखानी पंचायत समितीसमोर घडली असून या घटनेमुळे परिसरामध्ये एकच हळहळ व्यक्त होत आहे. ट्रकने दिलेल्या धडकेमध्ये शिक्षिकेचा मृत्यू झाला. मिळालेल्या माहितीनुसार सरला अनमोल फुलसुंगे, वयवर्ष 40 असं मृत शिक्षिकेचं नाव. सरला फुलसुंगे कामे आटपून त्यांच्या दुचाकीवरून घराकडे जात होत्या. त्यावेळी भरधाव वेगाने पाठीमागून आलेल्या ट्रकने त्यांच्या दुचाकीला मागून जोरात धडक दिली. त्यामुळे सरला अनमोल फुलसुंगे यांचा जागीच मृत्यू झाला. ही भीषण अपघाताची घटना आज लाखानी येथील पंचायत समितीसमोर राष्ट्रीय महामार्गावर घडली आहे. सरला फुलसुंगे या Universal English Medium School, Gadegaon, Lakhani येथे शिक्षिका या पदावर कार्यरत होत्या. दरम्यान काही कामे आटोपून त्या दुचाकीवरून घरी जात होत्या. तेव्हा त्यांनी त्यांच्या दुचाकीचा वेग पंचायत समितीसमोर असलेल्या गतिरोधकावर दुचाकीचा वेग कमी केला. याचवेळी मागून येणाऱ्या ट्रकच्या चालकाने त्यांच्या दुचाकीला मागून जोरात धडक दिली. यामध्ये शिक्षिका जागीच गतप्राण झाली. त्या विज्ञान विषयाच्या शिक्षिका होत्या. या घटनेमुळे भंडारा जिल्ह्यात हळहळ व्यक्त केली जात आहे. नाशिक पुणे महामार्गावर खासगी ट्रॅव्हल बसचा आज भीषण अपघात झाला आहे. ही खासगी ट्रॅव्हल बस सिन्नरजवळ गोंदे फाट्यावर उड्डाणपुलावरून खाली कोसळली आहे. पहाटे 6 वाजेच्या दरम्यान हा अपघात झाला. 5 ते 20 प्रवासी जखमी तर एक प्रवासी गंभीर असल्याची माहिती समोर आली होती. चालकाचं बसवरील नियंत्रण सुटल्यामुळे हा अपघात घडल्याची माहिती मिळाली. खासगी ट्रॅव्हल बस पुण्यावरून नाशिकच्या दिशेने येत असताना हा अपघात झाला आहे.